आपण इथं कामाला चाललेलो नाही तरी बाबाला सांगून सांगून थकले.
अय अय जरा हळू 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 जरा, माणसं आलेत.
हळूहळू काय माणसं आलेत मग तुम्ही घरच्याच आहे ना, बाहेरचे आहे का कुणी?
मग अंगावर घालती का कचरा?
अंगावर आला कचरा.
अगं सासूचा मान पान तर तुझ्या आईबापाने तुला शिकवला नाही, पण कोणी
अ माझ्या आईबापाचं नाव घ्यायचं नाही हा, पहिले सांगते तुम्हाला.
मग
माझा आईबाप मध्ये आणायचे नाही. माझ्या आईबाप तुमच्या दारामध्ये कशाला?
बोट तिकडं कर,
बोट तिकडे करू. माझ्या आईबापाचं नाव कसं घेतलं तुम्ही?
मग कचरा घालती का अंगावर?
मी कचरा तुमच्या अंगावर नाही घातला. मी माझ्या माझ्या झाडात होते, तुम्ही समोर आला मला दिसल्या नाही.
कुठं असतं तुझं लक्ष?
कुठं असतं म्हणजे?
हा? माणूस एवढं मोठं धाडधकट,
सकाळी उठल्यापासून सहा वाजता उठायचं, झाडझूड करायची, सडा मारायचा, रांगोळी काढायची, आंघोळ करायची, दिवे लावायचे, देवपूजा करायची, तुमचं खायचं करायचं, नाश्ते पाणी, धुणं भांडे फरच्या, यातच माझा दिवस जातो.
हे सगळं सांगितलं ते कोणाचं काम आहे? घरातलंच आहे ना का शेजारचं करतीस?
शेजारचं करते म्हणजे मी त्या कामासाठीच आणलेली का मला इथं?
अगं तुझा संसार आहे, मग कोणी करायचे हे काम?
तुझा संसार म्हणजे तुमच्या लेकाला पण मीच सांभाळायचं, तुमचं पण मीच खाऊ घालायचं. तो ठीक आहे नवरा करून दिला, तुमचं दोन टाइम खाऊ घालायचं, माझं काय काम आहे?
हो बाई, माझं
लग्न करताना तुम्ही मला आज सांगितलं होतं का सासूचं पण करावं लागेल म्हणून?
आता हे लिहून द्यावं लागत का? सगळे लोक असंच करतात का?
लिहून लिहून
सासूचं करावं लागल, नवऱ्याचं करावं लागल, असं लिखापडी होती का लग्नात?
अहो पण तुम्ही लग्न करताना काय काय सांगितलं का नाही? दोघं जण शहरामध्ये राहतील, तिकडे जातील, तिकडे आरामात खातील. अहो कधी मला जर वाटलं ना का ड्रेस घाला तर ड्रेस सुद्धा घालू शकत नाही मी इथं. का का भाऊबंद लोक बघतील.
मग आता इथं कोणी सुना करत नाही ना.
सुना करत नाही म्हणजे मग शिकलेली पोरगी करूनच आणायची नाही ना, एखादी गावातली गावंढळ करून आणायला पाहिजे होती, डोक्यावर पदर घेऊन गावभर हिंडणारी.
अगं आपल्या भाऊबंदकीत चालत नाही असं ड्रेस घालणं.
काय भाऊबंद? भाऊबंद मला खाय खायला आणून देता का तुम्ही? भाऊबंद बघून माझ्या बापाने ते लग्न करून दिलं का?
तुझा पारा एवढा का चढलाय पण?
एवढा काय चढला म्हणजे?
हा
अहो मी वैतागली तुम्हाला सांगते हे काम करून करून.
आता इनमिन तीन लोक आणि तू त्याच्यातच वैतागली वय.
तीन विषय तीन लोकांचा नाहीये, मला खेड्यात राहायचं नाहीये.
मग
मी फार मला नको नको झाले ह्या गोष्टीला आता.
मग हे खेड्यात राहतात ते माणसं नाहीये का?
त्यांना त्यांच्या आईबापांनी खेडं बघून दिलं असं, माझ्या बापांनी खेडं बघून दिलेलं नव्हतं. तुम्ही तेव्हाच सांगितलं होतं का महिना आल्यानंतर बाहेर काढून देऊ म्हणून शहरामध्ये.
तू ना माझी अक्कल बंद केली. तुला ना काही बोललं का तू त्याचा
तुम्हाला अक्कलच नसेल तर ते बंद होणारच ना.
शाबाश, काही बोललं का उलटाच अर्थ काढ, काही बोललं का उलटाच अर्थ काढ.
उलटा अर्थ काढ म्हणजे मी काय उलटा अर्थ काढला? तुम्ही सांगा, तुमची लेक पुण्याला राहती, तुम्हाला वाटलं होतं तिला शहरामध्ये द्यावं म्हणून, म्हणून तुम्ही लग्न करून पाठवली ना?
आता तिचं सासर तिथलं आहे, तुझं सासर इथलं आहे.
अहो पण मग तुम्ही पहिले सांगायचंच नाही ना माझ्या आई बापाला की तुमच्या पुरीला आम्ही पाठवताना याला नाशिकला पाठवणार आहे म्हणून. तेव्हा का नाही मग असं सांगितलं नाही का गावाकडेच राहणार आहे असं?
तुला इथं काही कमी पडतंय का?
माझं इथं काही कमी पडत नाही, पण माझं काही इथं होत पण नाही, त्याचं काय करायचं मी?
अगं तुला काही कमी पडतंय का? लता कपडा सोनं नाणं घर दार एवढं सगळं मिळून बी ट्याव ट्याव करतीस तू.
मला तुम्हाला सांगू का, डोकंच लावायचं नाही तर तुमचा लेक आहे ना गाव जाण्या, त्याला म्हणा लवकर घरी ये, नाही तर मी ना तुम्हाला शपथ सांगते, एक तर मी स्वतःच्या जीवाचं काहीतरी करून घेईन, जर शहरामध्ये राहील जर नाही तर मी फाशी तरी घेईन, कारण मला जगायचंच नाही. मी असलं आयुष्य जगूच शकत नाही. पण माझ्या पाया पायाला इतकी माती लागलेली असते का मला अंथरुणात जायचं जर म्हटलं ना तर पहिले मला माझे पाय धुतल्याशिवाय अंथरुणात जाता येत नाही.
तुझ्या या अशा स्वभावामुळे आहे ना तू ना स्वतःच वाटोळ करशील, आमचं बी नुकसान करशील.
अहो माझं ऑलरेडी वाटोळं झालंच आहे.
नाही झालं तुझं लय चांगलंय.
माझा काय चांगलं आहे, उठल्यापासून नुसतं काम काम काम. काय स्वप्न बघितले होते का मला पायलट व्हायचं होतं. नवरा तेव्हा तर म्हणतो राहिलं शिक्षण लग्नानंतर पूर्ण करू. काय लग्न, तुम्ही शिक्षण तर सोडा, तुम्ही आहे ते सुद्धा मला सुखाने आयुष्य दिलं नाही.
तुझे ना विचार बदल, तू तू चांगला अभ्यास कर, विचार बदल. तू माझ्या घरात राहून सुद्धा पायलट बनू शकते. अभ्यास कर तू, त्याच्यात लक्ष घाल हे असं.
अहो तुमचे धुणं भांडे करता करता दिवस जातो, कधी अभ्यास करायचा रात्री बाराला का?
अगं हे घरातलं काम आहे ना ग.
मला बाकीचं माहित नाही, मला इथे राहायचं नाही.
बर येऊ दे त्याला, त्याच्याकडे बघते आणि तुझ्याकडे बघते.
काय रे, का म्हणून नाराज आहे? हाय.
हा कधी आला?
आत्ता चालू आहे. का म्हणून एवढे नाराज झाले तू?
मला काय विचारतो, तुझ्या बायकोला विचार.
काय झालं आता?
तिच्या अंगात भूत शिरलंय, शहरात जायचं शहरात जायचं. आता खेड्यात काही लोक राहत नाही का? जगत नाही का? हा माणसं नाही का ते? जनावर आहेत का?
अरे पण झालं काय नेमकं?
ती म्हणती तिने मला एवढी बडबड केली का हद्दीच्या बाहेर.
हा
ती म्हणती मला शहरात राहायचं नाही, ती आल्यावर मी सांगणार आहे, म्हणजे शहरातच जायचं म्हणती, इथं राहायचं नाही.
हा
अरे तुझ्या तोंडाकडे बघून जगते रे मी इथं. तुझे वडील वारले, तू एवढा एवढा होता तेव्हापासून मी तुला सांभाळलाय. सकाळ नाही तू माझा लेक, सावत्रेस, पण तरी पण तुझ्या बिगर मी एक घास सुद्धा खाडत खात नाही. हं तुला सोडून कसे जगू शकते मी, विचार सुद्धा करू शकत नाही तसा. हा अरे लग्न करून आणले तिला, तुमचा इथं संसार होईल, नातवंड माझ्या मांडीवर खेळतील, माझं म्हातारपण सुखात जाईल, तुम्ही खुश राहता. तुला न बघता मी एक दिवस सुद्धा जगू शकत नाही रे. हे तर तिला नाही कळत, पण तुला तरी कळायला पाहिजे ना. आता तिला कसं सांगू हेच मला कळाना. तरी तिला समजून एवढं डोक्यात ठेव फक्त, मी तुझ्या बिगर जगू शकत नाही. तू वाटायला लागलं तर माझी मौत बघशील इथं बघ.
अरे आता तिला किती समजून सांगितलंय. हा, ती डोक्यातून शहरात जायचं खोळ काढून टाक, काढून टाक. मी जर नोकरी करतोय, पोटापुरतं आहे आपल्याला, थोडीफार शेती आहे, त्याच्यात आपला सुखाने संसार चाललाय. हा, अजून आपल्याला काही मूलबाळ नाही. इतकं समजून सांगितलं पण तिनं शेवटी तो याकडे मांडलंच घरानं.
ती मला इतकं उन दुन बोलली ना का हद्दीच्या बाहेर, आणि तिने डोक्यात खुळच घेतलंय का जायचंच आहे म्हणून.
शांत राह तू. तिला मस्त मी समजून सांगितलंय, अरे आता इथं चांगली नोकरी आहे, शेती आहे आपली, हा पोटापुरतं आपल्याला हाय, आपण तेवढं करून का कस तरी खाऊ चटणी मिरची. पण नाही, शहरात जायचं शहरात जायचं. तिला तेच डोक्यात भूत भरलं तिच्या.
बघ बाबा आता तू कसं समजून सांगशील तिला.
काय कसं समजून सांगू तिला? मी येडा बहीण तिला समजून सांगितलं.
आपली लई चव जाईन रे तुम्ही जर गेले तर.
आणि नाही नाही आणि ते तुला बोलली का काय आणखीन?
मी एवढं बोलली म्हणजे काय सांगू तुला, मी एवढं माझं अख्खं तारुण्य तुझ्यासाठी झिजवलं, त्याचा काय उपयोग नाही होणार जर ती तुला इथून घेऊन गेली तर.
तर काय सांगून कसं सांग, तू रडू नको आई, तू रडू नको, गप्प बस. कुठे आहे ती?
हाय तिकडं भांडे घासते ती.
तू डोळे पुस बरं, ती आल्यावर एकदम तू शांत होय. ए ऐकलं का सुने,
काय
इकडे. माणूस कुठं बाहेर गेला का लगेच म्हातारीकडे करा करायचं का?
काय करा ना केलं मी? आणि हा काय तमाशा आता रडून जिरवायची काम? मी काय केलं तुम्हाला? काही बोलले का मी?
माय संग बोल, तिला बोल नको आता. तिला तिचं तो झालंय ना, माय संग बोल, काय बोलायचं ते.
काय बोलू तुमच्यासोबत मी? आता काय क- झालं? मी काय केलं?
काय केलं? काय म्हणते म्हातारीला शहरात जायचं शहरात जायचं.
काय चुकीचं बोलले मी तुम्हाला? मी कधीपासून सांगते मला इथं राहायचं नाही म्हणून.
अरे मग हे सगळं इथलं इकून झाकून शहरात जायचं का?
मी तुम्हाला इथं विकायचं म्हटले का? आणि असं पण आपल्याला तिथं घर घ्यायचं असेल तर हे घर तुम्हाला विकावंच लागणार आहे. आहे का तुमच्याकडे शहरामध्ये काय भाडं भरणार आहे का तुम्ही?
अरे पण चार पैशाची करतोय शिपायाची नोकरी, चांगलं चाललंय टुमटुमीत आपलं, काहीतरी चटणी मिरची करून आपण खातो. हा
चटणी मिरची, चटणी मिरचीसाठी माझं लग्न लावून दिलं का माझ्या बापाने?
अगं याच्या पगारात तुमचं शहरात भागणार आहे का? तुम्हाला घर भाडं देणं आहे, कांदा लसूण घेणं आहे, धान्य घेणं आहे. इथं आपल्याला भाडं नाही घराचं, कांदा लसूण शेतातला, धान्य शेतातलं. तिथं लोक कशा असतील कसे नसतील, तुमची मला काळजी लागून राहील.
पण मला इथं राहायचं नाही. आणि तुमच्या मी इथे काय त्यांच्या इथं शिपायाच्या नोकरीवर जगणार आहे का मी इथं? आणि मी पण न- नोकरी करा ना शहरामध्ये गेल्यावर.
अरे पण मी जर इथून तुझ्या संग शहरात गेलो तर माझी नोकरी राहीन का? जी दोन रुपयाची नोकरी ती नोकरी जाईन, तिथं काय खायचं?
अहो आप- शहरात गेल्यानंतर आपण चांगली एखादी नोकरी बघू, पण मला इथं राहायचं नाही. बाकीचं मला माहित नाही. हे नाटक आहे ना तुमचे, बंद करा तुम्ही. दिवसभर इवळत राहता, दिवसभर इवळत राहता. तुमचं हिवळलेलं तोंड बघून बघून तर माझ्या डोक्यामध्ये फॅट पडायला लागला आता.
अरे तू तिला कशाला बोलती? काय बोलाय मला बोल ना, तिला कशाला बोलती?
मग कुणाला बोलू? तुम्हाला पहिले सांगत्या, शहरात जाताना मला ही बाई सोबत नकोय. आणि असं पण त्याची सावत्र रस्ता आहे कुठे? सक्की तुमची आई आहे एवढा पुळका करायला.
ए सावत्र आहे मुस्काड फोडेन मी जर तिला सावत्र म्हणशील तर.
तुम्ही तिच्या
सख्यासारखं सांभाळलंय तिनं मला, एवढा एवढा होतो ना बाप मेला मा, तेव्हा तिनं मला लेकासारखं सांभाळलंय स्वतःच्या स्वतःच तारुण्य तिनं बघितलं नाही त्याच्याकडं.
तुम्ही माझ्यासाठी तिच्यासाठी मला मारणार आता?
अरे मग जन्म दिलाय तिनं मला. हा
जन्म दिला? अहो तुमच्या ब- जन्म नाही रे, माय मरून गेली.
अरे जरी ती मरून गेली असली तर सांभाळीनं केलाय ना मला. हा लहानाचं मोठं मला केलंय ना तिनं.
माझ्या बापाला मी म्हटलंच होतं की माझं लग्न लावूच नको देऊ म्हणून. माझ्या बापाला लयच हौस होती ना, पोरगा लय चांगला आहे, लय निर्व्यसनी आहे. आता घे बाप तर पुरा बाईक माहीतच बैल आहे, बायकोचं तर काही माहीतच नाही त्याला. मला ना या घरात राहायचंच नाही, मी चालले घर सोडून आता.
ऐक सुने ऐक, आई तू रडू नको. तिला जायचं तर जाऊन दे शहरात, पण मी तुला सोडून जाणार नाही.
आई, अरे आई, मला तर असं वाटतं मीच जीव द्यावा म्हणजे तिच्या मनासारखं होईल, तुम्ही सुखाने राहता.
ए तू कशाला जीव देते तिच्यासाठी? जीव नको देऊ. आणि जर तिला जायचं असलं शहरात तर जाऊ दे.
एक काम कर, माझ्यामुळे तुझा संसार नको मोडू.
हा
असं बी सख्या आईला लोक नाव ठेवतात, तर मी तर सावत्र आहे, माझ्या माथ्यावर आहे ना तो कलंक नको.
अरे आई,
ही देखा संसार मोडलाय बाईने.
अरे तू माझी सख्या आईपेक्षा जास्त आहेस मला. हा सक बोलू दे तिला.
पण ती बोलली ना,
अरे किती केलं तर ती सून आहे तुई. सून ती तुझ्या लेकीची जागा नाही घेणार ती. सून ती सूनच आहे. हा अरे तू मी एवढा एवढा असताना तुम्हाला लहानाचं मोठं केलं, सांभाळलं. मी आता माझी खरी आई पाहिली नाही. हा तूच माझी आई झाली आणि तुला इथं सोडून मी शहराला जाऊ? हा अरे माझ्या बुद्धीला पटन का ते?
पण मी काय नाही पटणार. पण मी काय म्हणते लेकरा, एक काम कर, तिच्या मनात आहे ना शहरात जायचं, जातीला घेऊन शहरात, तुमचा संसार झाला पाहिजे, तुमचे लेकरं बाळ झाले पाहिजे.
हा अरे आई मी ठीक आहे, मी आता निघन तिला घेऊन शहराला जाईन, पण तू वर्षभर नाही जगायचीच, हाय खाऊन मरशील तू. रडू नको, बघू काय होतंय काय नाही ते. शांत बस, जा.
हे देवा, हे दिवस बघायच्या आधी मला मारून का नाही टाकलं रे? काय मिळवलं मी या जिंदगीत? आजचा दिवस बघितला मी.
टन टडन. अय तुका, अय अरे तुका हो तुका, अय तुक्या, काय आलं याला? तुका हो, अय काय आलं? अरे काय झालंय, काय झालंय तुला?
काय रे
हा अरे मेला फिला असता, तुझ्यावर गाडी घातली मी, दुसरी गाडी असती तर बोकंडी गेली असती तुझ्या.
कुठं काय कवा?
हा आत्ता काय गणगण मध्ये काय तू? काय झालंय तुला?
अरे काय बाबा ते बायकोनं तेच लावलंय, शहरात जायचंय शहरात जायचंय. आणि म्हणलं चल येऊ जाऊ शहरात. आईला घेतो म्हणते, आईला नाही तिला इथं ठेवायचं ना, आपण दोघांनी जायचंय. मग मला सांग बरं, आईला इथं ठेवायचं ना आम्ही दोघांनी शहराला जायचंय.
बर मी सांगतो वहिनीला समजून. हा
नको सांगतो ते महानवऱ्याचं ऐका ना, आई सासूचं ऐका ना, तर तू खावा ऐकायची बाबा ती.
पण तू असं गणगण मध्ये चालल्यावर एखाद्या गाडीने मारलं बिरलं धडकला तर काय तू टेन्शन मध्ये ये तू.
जाऊन दे ती भत मी आलेलं बरं एकदाच या कटकटीतून तर.
हा चल बरं तू घरी चल बरं, मी येतो घरी. चल बरं आपण घरी जाऊ. चल बस तू, तू जाऊ नको बरं पुढं.
काय सांगून फायदा नाही व्हायचा.
बस तू, बस तू बस बरं, जाऊ आपण. मी सांगतो वहिनीला समजून.
चाललो होतं रानात म्हणा जाऊन तिथं झोपाव निवांत.
नाही नाही चल चल, तू गणगण मध्ये चाललाय, तू बोला ना सुद्धा. अं, नेमका फोन आला बघ कुणाचा आला काय माहिती. थांब दोन मिनिटं तू का. हॅलो हॅलो, रेंज नाही का? हॅलो, अरे बोल ना. का रे? अरे किती वेळा फोन केले तू, तुला मी सांगितलं ना नाही म्हणून एकदा. हा अरे काय वैताग दिलाय राव तू. हा मी सांभाळतोय माझ्या आईला इकडं. तू लग्न केलं लॉकडाऊन मध्ये, तिकडं बायको करून घेऊन गेला मुंबईला, घरदार इकलं तुझ्या वाट्याचं, वावर शिवर इकले. हा आणि आता म्हणतोय आईला तिकडे पाठवून देतोय, बायकोचं दुखत आहे तर. हा काय तू काय येडा बिडा लागला काय डोक्यात? तू काय येडा झाला का? पाणी झालं तुझ्या डोक्यात का रे? हा मी काय माझ्या आईला पाठवणार नाही, जरी दोघांची असली तरी पाठवणार नाही. हा तुझ्या सासूला बोलव तिकडून, तिच्या तिच्या आईला बोलव तिकडून स्वयंपाकाला. हा तिचं दुखत आहे तर मी काय आईला पाठवणार नाही, तुला एकदा सांगतोय मी. परत काय फोन करू नको, मी सांभाळतोय त्याला इकडं. हा सगळं इकलं, धान्य धान्य सगळं घेऊन जातो इकडून तू. हा तिथं जातो सिटीत काय खाऊ घालतो तिला तू? हा चल फोन ठेवून दे, तुला सांगितलं नाही एकदा, परत फोन करू नको म्हणून. हा नाही मला तुझा काहीच ऐकायचं नाही, मी पाठवणार नाही आईला, तुला सांगितलं नाही एकदा. तुला म्हणलो होतं मी जाऊ नको राहिला तिकडे तिला घेऊन म्हणून. हा लग्न केलं तिकडे घेऊन गेला तिला. हा इकडे हाल चालले आता तू मग मी म्हणत होतो तुला जाऊ नको म्हणून. हा, तू मोठा भाऊ आहे माझा, तू असं नाही करायला पाहिजे ना, तू उलट सांभाळायला पाहिजे होतं मला. हम्म इकडे आपली म्हातारी आई झाली, तिचं दुखणं बघणं आलं, ते बघावं लागत आपल्याला सगळं. कसं रे? नाही नाही मी काय पाठवणार नाही, तुला आत्ता सांगतोय. तू तुझ्या आईला तिकडे सांभाळ, तिकडे काही करते बायकोला तिकडे, मी माझ्या आईला इकडे सांभाळतो. बरं बरं ठेवू का? काय वैताग राव मोकराम.
कर सांगा कोण होत?
अरे वैताग या भावाचा, मोठ्या भावाचा घेऊन गेला तिकडे, लग्न केलं लॉकडाऊन मध्ये.
हा
हा मला फोन करतोय दोन तीन वेळेस झाले, त्याच्या बायकोचं दुखत आहे.
हा
त्याला म्हणलं अरे तू तिकडे तुझ्या सासूला बोलव, त्याला म्हणलो नको जाऊ तिकडं. तो बायकोला घेऊन गेला राहिला तिकडं, आज वर्ष झाले तिकडे गेलाय. धान्य इकडूनच मी त्याला देतोय, हा भाजीपाला इकडूनच मी त्याला देतोय, पैसे मीच पाठवतोय तिकडं. तिकडं काम करतोय, त्याची बायको काम करती, आणि इकडून बोलतोय आता म्हातारीला. म्हातारीला मी सांभाळतो ना इकडे पण. हा मी म्हणतोय म्हातारीला नको नेऊ, ते म्हणतोय म्हातारीला मुंबईला पाठवून दे, माझ्या बायकोचं दुखत आहे.
दोन्ही
हा.
मग मी हा जुने भांडे करायला आता मी माझ्या आईला इकडे सांभाळतो, ते मोठा आहे ना, त्यांनी सांभाळलं पाहिजे.
भांडे करायला.
लॉकडाऊन मध्ये लग्न केले, हा मी त्याचं लग्न केलंय, त्याची बायको तो मुंबईला घेऊन गेलाय त्या बायकोच्या नादानी. हा इथं आहे ना, पण वावर शिवर त्याच्या वाट्याचे सगळे इकलेत त्यांनी, आणि आता तिकडे त्याचे हाल चाललेत. काय करायचं? मी म्हणतोय नको जाऊ म्हणून.
आता काय सांगू बाबा, हे सगळीकडे आता तेच भूत शिरलेलं आहे, तीच हवा चालू आहे.
हा आणि इतकी महागाई आहे त्या मुंबईमध्ये, त्यांनी सगळे वावर शिवर इकून त्याचं वाटच घर ऐकले त्यांनी इथलचं, याला काय नाही. इकडे आलो माझ्याच घर राहतोय तो असे ना. आता म्हणतो आईला पाठवून द्या. आता मी कसं माझ्या म्हातारीला पाठवू? हा तिचं दुखणं भाणं तिला जमा आहे, खोकती रोज ती. हा सगळं बघायला माई बघ बघत ती तिचं सगळं.
म्हणजे इथं होत, इथं आई होती तर सुनाने कधी तिला विचार पुसलं नाही. आणि आता आणि आता सुन सुनाला बोलली ती होय तिकडे ये म्हणून मी मा दुखत आहे धुणे भांडे करायला.
हा तुला तर माहिती आहे सगळं. हा मग मग आता मी कसा पाठवणार? हा
पण उठ सूट उठ सूट शहरात काय सगळ्याच शहरात, आणि गाव काय वाऱ्यावर सोडून द्यायचे का? हा
हो पण तिकडं कुणी नाही ना कुणाचं, लोक दरवाजा लावून बसते, कुणी येत नाही सांभाळायला.
दराजा लावून बसत आहेत, कोणी मरून सडलं तरी कोणी बघत नाही शहरात.
मग मग आता हिचं दुखत आहे माझ्या वहिनीचं, तर तिला बघायला कुणी येत नाही शेजारी पाजारी.
हा
ते म्हणतो म्हातारीला इकडे पाठवून द्या. आता मी कशाला पाठवू हिला? हा हिला प्रवास धड करता येत नाही, हिला जाता येत नाही. हा
नाही बाबा, म्हातारे माणसं नाही जात शहरात.
आणि तेच तेच जर इकडे गावाकडे असती का गाव गोळा झाला असतं.
हा अख्खं गाव गोळा झालं असतं.
हा
मग मग
काय दुखत आहे काय नाही तिचं दुखणं नीट झालं असतं.
हा
तिथं कोण आहे
मग कुणीच नाही ना कुणाचं, शहर आहे ते.
ना शेजार ना पाजार,
मग मोजून आहे.
सारं मोजून आहे तिथं, अन्न मोजून आणि खाणं मोजून आणि सगळ्या गोष्टीला भाडं, सगळ्या गोष्टी विकत.
चार दिवस झाले कॉल करतोय मला.
घरोघरी तेच चाललंय भाऊ.
हा
त्यांचं तसं आहे, मा तसंच आहे, माझ्या घरी तेच चाललंय.
आता आहे का इथं?
हा ते मी तेच विचारायला आलो. तू काय झालं होतं? ह्यो टेन्शन मध्ये चालला, मी गाडी घातली अंगावर, गाडी का बघा ना धडाकडे बिलाकडे असतं, एक दुसरी गाडी आली असतं तर काय झालं असतं?
नाही.
हा गणगण मध्ये चाललाय.
आमच्या बी घरात वारं शिरलंय बाबा, ते काय हिला शहरात जायचंय.
हा
नाही, मला नाही जायचं आता शहरात.
होय वहिनी, अहो, तुम्ही ऐकलं ना आता? हा मग
हा, नाही जायचं आता. ऐका ना, तुम्ही ज्या शाळेमध्ये शिपाईची नोकरी करता ना, तिथं भात शिजायला बाया असतील ना, मला त्यांना विचारून पहा ना, मी तिथं काम करीन.
हं.
आपल्याला नाही जायचं आता शहरात. चुकलं माझं.
म्हणजे आता नाही जायचं शहरात?
नाही.
तुझ्या डोक्यातलं एकदम गेलं.
हा.
ऐकलं ना कशा हाल होते शहरात गेलो.
हा. हा.
आपलं घर स्वतःच आहे, आपलं शेत स्वतःच आहे, आपलं शेतातलं अन्न स्वतःच आहे.
बरोबर आहे,
तिथं काय सगळे विकत आणि सारे पैसे त्याच्यात घालायचे काय कमवून?
नाही.
आपल्याच शेतात कमायचं आणि आपण खायचं. आपण जातो का लोकांच्या शेतात? कधी जातो का?
नाही.
हा, मी आमच्या मुख्याध्यापकाला बोलतो आणि सांगतो, आमची मंडळी म्हणती मला भात शिजायला ठेव सांग का म्हणून.
चालेल.
लय भारी काम झालं,
मग मी इकडे शिपायाची नोकरी करीन,
लय भारी झालं.
बरं झालं. हा
ती तिकडं भाताची. आम्ही आपल्या जोडीने एका गाडीवर जातो, जोडीने परत येत जाऊ.
बस.
लय भारी झालं. माझी बायको तिथंच नाही का?
चालेल.
हा खरं ती
माझी बायको पण काम करते शाळेत.
हा.
शिक्षिका आहे का तुमची मंडळी?
नाही नाही ती पण.
मग.